नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, मागे राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात कोणती घोषणा झाली, याचबरोबर मागील अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023च्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा कोणत्या पद्धतीने करण्यात आली, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, डबल शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का नाही, किंवा सगळ्यात महत्त्वाचा विषयमध्ये यावर्षीचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024चं अर्थसंकल्पीय अधिवेशन 28 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होते. त्यामुळे या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणती घोषणा होणार, याचबरोबर कर्जमाफी संदर्भात कोणते निर्णय होणार, कर्जमाफीसाठी किती निधीची तरतूद होणार आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर 2014 पासून ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची डिटेलमध्ये यादी किंवा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर निवडणुकीमुळे 2019 नंतरची कर्जमाफी होणार का, याचबरोबर मागील थकीत असलेली कर्जमाफी म्हणजे 2008 ते 2012 पर्यंतची कर्जमाफी कशा पद्धतीने होणार, कारण की येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी हा महत्त्वाचा असा विषय आहे. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफीचा डिटेलमध्ये अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर कर्जदार शेतकरी आहात, तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी आहात, तुमचं जर कर्जमाफ जर व्हायचं असेल, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचा आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी सगळी माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलवर पोहोचत राहील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, विषय आहे गेल्या वर्षीचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023चं अर्थसंकल्पीय अधिवेशन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 2023चा अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि या 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करतो आहोत अशी घोषणा केली आणि या योजनेकरिता जवळपास निधीची तरतूद आता या मागे संपलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये केली. म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही आम्ही नव्याने सुरू करणार अशी घोषणा केली आणि याचबरोबर त्याच अर्थसंकल्पामध्ये 2023च्याच अर्थसंकल्पामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत थकबाकीदार म्हणजे अद्यापर्यंत त्या योजनेअंतर्गत कर्जमाफ न झालेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाईल अशी घोषणा सुद्धा उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आली. परंतु मित्रांनो, ते 864 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही, परंतु ती आता कधी मिळणार हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मागील संपलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा केली.
छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ला त्यांच्याच काळामध्ये ते मुख्यमंत्री असताना करण्यात आली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आली. परंतु मित्रांनो, त्याच योजनेच्या माध्यमातून काही त्रुटीमधले असलेले शेतकरी, काही शेतकऱ्यांची केवायसी न झाल्यामुळे त्यांची कर्जमाफी झालेली नाही किंवा काही तांत्रिक बिघाडीमुळे, काही केवायसी प्रॉब्लेम्समुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017च्या योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख शेतकरी अद्यापही त्या कर्जमाफी योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे अशा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी या राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता 2019ला सरकार बदललं आणि 2019ला सरकार बदलल्याच्या नंतर सरकार बदलल्यामुळं महाराष्ट्र त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. परंतु याही सरकारच्या माध्यमातून बहुतांश शेतकऱ्यांच्या काही त्रुट्यामुळे, काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापर्यंत झाली नाही. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित असलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाईल अशी सुद्धा माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात शेतकरी मित्रांनो, दोन्ही कर्जमाफी वेगवेगळे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख वंचित असलेल्या शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास शेतकऱ्यांना, जे वंचित शेतकरी आहेत, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा वंचित शेतकरी, या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु जे काही सरकारच्या माध्यमातून अटी घालण्यात आलेल्या आहेत त्या अटी मात्र त्याच आहेत. 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी या दोन्ही योजनेअंतर्गत डबल सुद्धा कर्जमाफी दिली जाऊ शकते. परंतु मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2019 नंतरच आहे त्या शेतकऱ्यांचा एकही रुपया कर्ज माफ होणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2014च्या अगोदरचं आहे त्या शेतकऱ्यांचा एकही रुपया कर्ज माफ होणार नाही असं त्या GRच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, आता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी एवढीच फक्त कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतीही कर्जमाफी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणार नाही. परंतु जे शेतकरी वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. आणि आता मित्रांनो, डबल कर्जमाफी कशी होणार तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा 2014 ते 2019 पर्यंत पुनर्गठन परत लाभ घेतलेला असेल, म्हणजे तुमचा 2015ला कर्ज पहिल्यांदा उचललं 1 लाख आणि त्यानंतर 2016ला पुन्हा त्या सातबाऱ्यावरती पहिलं कर्ज न भरता तुम्ही पुनर्गठन उचललं त्यामुळे पुनर्गठन उचलल्यामुळे पहिलं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. याचबरोबर दुसरं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार आहे. मित्रांनो, हे मी असं सांगत नाही, बहुतांश शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने डबल डबल कर्ज माफ झालेलं आहे, परंतु दोन्ही एकाच योजनेअंतर्गत डबल कर्ज माफ होणार नाही. परंतु या दोन योजनेअंतर्गत डबल कर्ज म्हणजे एका योजनेअंतर्गत पहिलं आणि दुसऱ्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दुसरं, अशा पद्धतीचं डबल कर्ज तुमचं जवळपास 2.5 ते 3 लाखापर्यंत सुद्धा कर्ज तुमचं 2014 ते 2019 पर्यंत जर असेल तर माफ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु मित्रांनो, आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आता 2024 या वर्षीचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये, या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय घोषणा होते किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा पद्धतीने होणार किंवा होणार असेल तर 2019 नंतरच्या होणार का, याच्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात येईल. याचबरोबर मित्रांनो, आता सध्याची जी काही कर्जमाफीचा जो विषय आहे याच्यावर सुद्धा या अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा विषय मांडण्यात येईल. आता ही कर्जमाफी नक्की होईल का या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता जे काही 2008 ते 2014-13 पर्यंतचं कर्ज आहे त्याही शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. फक्त 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु आता पुढे येणाऱ्या या फेब्रुवारी 28 फेब्रुवारीपासून आपल्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024 मांडण्यात येणार आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल काय ही सर्व पाहण्याकरता, याचे अपडेट सर्व पाहण्याकरता आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्या व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.